गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जय सियाराम मंडळी, मी उमेश डोक आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र रामशेज नाशिक येथून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज आहे या वसुंधरा पायदिंडीचा सलग चौदावा दिवस आणि आपण पाहत आहोत आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. गुरु आपल्या शिष्यांना विचार देतात, शिष्याच्या जीवनरूपी प्रवासाला योग्य दिशा देतात आणि मानवी जन्माचे सार्थक करण्यासाठी शिष्याच्या जीवनातील अज्ञानरूपी अंधकार नाहीसा करून ज्ञानरूपी प्रकाश देतात. आपण स्वतःपुरते न जगता इतरांसाठी सुद्धा जगले पाहिजे हा अमूल्य संदेश देत समाजहिताचे बीज शिष्याच्या मनात खोलवर रुजवतात. गुरु शिष्याच्या अंतर्मनात भक्तीबरोबरच समाजसेवेची गोडी प्रेरित करतात. त्यांच्या उपदेशाने शिष्याच्या मनात करुणेचा, सेवेचा आणि निस्वार्थ समाज कार्याचा अंकुर फुलतो आणि म्हणूनच परमार्थ आणि समाजार्थ हे दोन्ही मार्ग प्रशस्त करत ही वसुंधरा पायदिंडी आपल्या सुनियोजित मार्गावर मार्गक्रमण करत आहे. चला तर मग आपणही या दिंडीमध्ये सहभागी होऊन आजच्या दिवसाचा प्रवास अनुभवूया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सर्वांनीच दुपारच्या महाप्रसादाचा मनमुराद आस्वाद घेतला व अल्प विश्रांतीनंतर ही वसुंधरा पायदिंडी प्रस्थानासाठी सज्ज झाली. भव्य दिव्य अशा मनमोहक रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना अतिशय आनंदात व उत्साहात विराजित करण्यात आले व या वसुंधरा पायदिंडीने गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी या, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया या गुरुनामाचा गजर करत सुनियोजित मार्गावर प्रस्थान केले.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
जशी माता आपल्या लेकरांचे संगोपन करते, तशीच आपणही वसुंधरा संवर्धन आणि वसुंधरेचे रक्षण करण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा, पाणी वाचवा, जीवन वाचवा हे केवळ घोषवाक्य नाही, तर तो जीवनाचा मूलमंत्र आणि पृथ्वी मातेला हरित क्रांतीकडे घेऊन जाण्याचा एक प्रशस्त मार्ग आहे. वसुंधरेचे संवर्धन म्हणजे भावी पिढ्यांसाठी आशेचा दीप चिरंतन प्रज्वलित ठेवणे, जेणेकरून तेही या हिरव्या, नयनरम्य आणि जीवनदायी पृथ्वी मातेच्या आश्रयाने आनंदाने श्वास घेऊ शकतील.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
धरती मातेचे सौंदर्य अधिक खुलविण्यासाठी आपली नैतिक जबाबदारी जनमानसांमध्ये पोचवत एक एक पाऊल पुढे पुढे टाकत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे जोशी विहीर हॉटेल अभिरुची, जिल्हा सातारा येथे. या ठिकाणी समस्त यात्रिकी व भाविक भक्तांसाठी अल्पोपहाराचे उत्तम नियोजन केले आहे. या अल्पोपहारासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले ते अन्नदाते आहेत शैला बाळासाहेब गुंजाळ. या अन्नदात्यांकडून अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. अन्नदाता सुखी भव.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
वसुंधरा पायदिंडीमध्ये युवांचा मोलाचा सहभाग आहे. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने प्रेरित झालेले रामानंद संप्रदायाचे हे युवा पथनाट्याच्या माध्यमातून समाजाला नवी दिशा देण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच अनुषंगाने वसुंधरा रक्षण या पथनाट्याच्या माध्यमातून जोशी विहीर, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी या युवांनी अतिशय सुंदर व प्रभावी पथनाट्य सादर केले. या पथनाट्याच्या माध्यमातून या सर्व युवांनी समाजाला वसुंधरा संवर्धन आणि वसुंधरा संरक्षणाचा अमूल्य संदेश दिला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
रस्त्याच्या एका बाजूने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने दोन रांगांमध्ये चालणारे हे यात्रिकी, ज्यांनी पर्यावरणपूरक घोषवाक्य असलेला एकसारखा पोशाख परिधान केलेला आहे. हातामध्ये टाळ, सप्तरंगी झेंडे, त्या प्रत्येक झेंड्यावर वसुंधरा पायी दिंडीचे नाव झळकत आहे व हे सप्तरंगी झेंडे जणू मोठ्या दिमाखात आकाशामध्ये फडकत आहेत.
प्रत्येक पावलामध्ये असणारा एकसंध ताल, मुखामध्ये अखंड गुरुनामाचा गजर आणि हृदयामध्ये गुरुभेटीची तीव्र ओढ दाटून आली आहे. दिंडीच्या मधोमध भव्य दिव्य असा मनमोहक रथ आहे, जो या वसुंधरा पायी दिंडीचा प्रमुख केंद्र आहे, ऊर्जा स्रोत आहे, जिथून चालणाऱ्या प्रत्येक पावलाला उभारी मिळते, थकलेल्या शरीराला नव ऊर्जा मिळते. जणू हा रथ भक्ती, शक्ती आणि मुक्तीचा उत्तम संगम आहे. रथाच्या समोर व पाठीमागे दोन रांगांमध्ये चालणारे हे यात्रिकी गुरुनामात तल्लीन होऊन समाजहिताच्या कार्यात प्रेरित झालेले दिसून येतात.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
निसर्ग मनाला शांतता प्रदान करतो, थकलेल्या मनाला उभारी देतो आणि जगण्याचे बळ व नवचैतन्य निर्माण करतो. चिंतेने ग्रासलेले मन जेव्हा निसर्गाच्या कुशीत विसावते, तेव्हा मनातील साऱ्या वेदना, ताणतणाव समूळ नष्ट होऊन आपले मन नव्या ऊर्जेने प्रेरित होते. मैत्रीतील निस्वार्थ भावनेने निसर्ग आपली काळजी घेतो. आपल्या भावना, आपल्या संवेदना तो स्वतःमध्ये सामावून आपल्याशी एकरूप होतो. खरोखरच निसर्ग आपला मित्र आहे आणि म्हणूनच या भावनिक नात्यातील भावबंध जपत ही वसुंधरा पायदिंडी निसर्गाच्या सानिध्यातून पुढे पुढे सरसावत आहे.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
दिवसेंदिवस वाढत जाणारे प्रदूषण आणि दिवसागणिक निसर्गाचा होणारा ऱ्हास हा आजच्या काळातील सर्वात गंभीर विषय आहे. वाढते औद्योगिकीकरण, उद्योग, कारखाने, वाहनांची संख्या, रासायनिक खतांचा वापर, प्लास्टिकचा अतिरेक यामुळे निसर्गाच्या संतुलनाला मोठा धक्का बसला आहे. हवा, पाणी, माती या तिन्ही घटकांचे प्रदूषण इतके वाढले आहे की शुद्ध हवा घेणे देखील कठीण झाले आहे. नद्यांमध्ये औद्योगिक घाण, प्लास्टिक आणि रासायनिक द्रव्य मिसळल्याने पाण्याचे प्रदूषण वाढले आहे. मातीची सुपीकता कमी झाली असून पिकांवर रासायनिक अन्नद्रव्यांचे अवशेष तसेच शिल्लक राहतात. या सर्वांचा परिणाम म्हणजे मानवाच्या आरोग्यावर, प्राणी जगतात आणि वनस्पतींवर थेट संकट ओढवले आहे. झाडांची अंधाधुंद तोड, पर्वतांवरील खाणकाम, नद्यांवरील अतिक्रमण यामुळे निसर्गाचे मूळ स्वरूप बदलू लागले आहे. ऋतूंचे चक्र विस्कळीत झाले आहे, पाऊस अनियमित झाला आहे आणि तापमानातील चढ उतार वाढले आहेत. आणि म्हणूनच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणा व संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पायीदिंडी वसुंधरा संवर्धन आणि वसुंधरेचे संरक्षण करत पुढे पुढे जात आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
सूर्य पश्चिमेकडे झुकू लागतो आणि त्याच्या केशरी, लाल व जांभळ्या छटांनी संपूर्ण आकाश रंगून जाते. हवेतील गारवा, सूर्यकिरणांची सोनसळी प्रभा आणि वातावरणात दरवळणारी एक अद्भुत शांती हीच तर सायंकाळची खरी रसभरीत मोहकता आहे. सायंकाळच्या सुखद आणि विलोभनीय वातावरणात या वसुंधरा पायदिंडीचे मोठ्या दिमाखात मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच सह्याद्री मंगल कार्यालय पाचवड येथे मोठ्या उत्साहात व जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रवेशद्वार फुलांच्या बहारदार सुंदर सजावटीने आणि भव्य अशा आकर्षक रांगोळ्यांनी उजळून निघाले होते. सर्व कार्यकर्ते व भाविक भक्तगण दिंडीच्या स्वागतासाठी सज्ज होते. रंगीबेरंगी फुलांनी सुशोभित केलेल्या प्रवेशद्वारावर सुवासिनी भगिनींनी मनोभावे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे औक्षण केले. अतिशय भक्तिमय व मंगलमय वातावरणात वेदमंत्रांच्या घोषात परमश्रद्धेय रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
ramand संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूर्णोपचारे यथासांग पूजन संपन्न केले. उपस्थित सर्व भक्तगण, सर्व कार्यकर्ते व समस्त यात्रिकींनी मानसपूजेच्या माध्यमातून पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या चरणी कृतज्ञतेचे भाव अर्पण केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पाद्यपूजन संपन्न झाल्यानंतर सर्व यात्रिकी, सर्व कार्यकर्ते व भाविकांच्या उपस्थितीत सायंकाळच्या शीतल व तेजोमय वातावरणात भक्तिपूर्वक पूज्यपाद रामानंदाचार्यांची सांजारती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
या ठिकाणी समस्त यात्रिकी व भाविकांसाठी महाप्रसादाचे उत्तम नियोजन करण्यात आले आहे. महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश करण्यात आला आहे. सर्वांनीच सुग्रास अशा महाप्रसादाचा मनसोक्त आस्वाद घेतला. महाप्रसादाचे व गोड पदार्थाचे अन्नदान करणारे भाग्यवान अन्नदाते आहेत रमेश काशीनाथ राऊत यांच्याकडून अन्नदानाची अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली. त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. अन्नदाता सुखी भव. अशा पद्धतीने आपण सर्वांनी अतिशय आनंदात व उत्साहात या वसुंधरा पायदिंडीच्या आजच्या दिवसाचे दुसरे सत्र अनुभवले. आता शेजारती होईल आणि सर्व यात्रिकी इथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूया उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
आज पाचवड येथे रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेनं आज वृक्षारोपण सोहळा या ठिकाणी अतिशय एका आगळ्या वेगळ्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. खरं तर वृक्षारोपण ही आज काळाची गरज आहे. आज आपण एकूणच बघतोय की पर्यावरण आणि पर्यावरणाची एकूण होणारी हानी, त्यामुळं एकूणच जगावर जे ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा जे अतिवृष्टी असेल, ढगफुटी असेल, कुठं हिमवर्षाव असेल, अशा पद्धतीची वेगवेगळ्या पद्धतीची संकटं ही जगावर त्या ठिकाणी ओढवायला लागलेली आहे. त्यामुळं हे वृक्ष वाचवणं, जगवणं, वाढवणं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. कारण वृक्ष आपल्याला नुसती फळं किंवा छायाच देत नाही, जो ऑक्सिजन आपण घेतो, ज्या ऑक्सिजनवर आपलं सगळं एकूण जीवनच अवलंबून आहे, या ऑक्सिजनची निर्मिती आणि कार्बन डायऑक्साईडचं शोषण हे झाडांच्या माध्यमातून होत असतं. त्यामुळं झाडांचं महत्त्व इतर कशाही पेक्षा हे अतिशय अनन्यसाधारण आहे. त्यामुळं असं एक महान कार्य आज या ठिकाणी नरेंद्राचार्यजींच्या या कुटुंबाच्या माध्यमातून हा सोहळा पार पडतोय. या एकूणच कार्याला मी माझ्या वतीनं खूप खूप मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या कार्याला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा सुद्धा या निमित्तानं देतो.
जय श्रीराम.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवा.